City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याचे नवनियुक्त सहपालकमंत्री तथा वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे यांनी गुरुवारी जिल्ह्यातील विकास कामे, योजना, प्रकल्पांसह संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला. सहपालकमंत्री नामदार सावकारे हे काल जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यादरम्यान त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिजाऊ सभागृहात झालेल्या या प्रशासकीय विभागांचा आढावा घेऊन माहिती घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, पोलीस अधीक्षक निलेश तांबे, मुख्य वनसंरक्षक सरोज गवस, अप्पर जिल्हाधिकारी सुधीर खांदे, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांच्यासह उपविभागीय अधिकारी, विविध विभागांचे प्रमुख उपस्थित आहेत. सहपालकमंत्री नामदार संजय सावकारे यांनी या बैठकीत जिल्ह्याची सर्वसाधारण माहिती, पर्जन्यमान, पाऊसपाणी, अतिवृष्टी नुकसान, पंचनामे व मदत वितरण, पीक पेरणी, फळबाग लागवड, पीक विमा, जिल्हा वार्षिक योजना, लोणार सिंदखेड राजा विकास आराखडा, डोंगरी भाग, जिगाव सिंचन प्रकल्प, पर्यटन यासह विविध विषयांचा आढावा घेतला. या बैठकीच्या सुरुवातीला सहपालकमंत्र्यांनी सर्व प्रशासकीय विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांचा परिचय करून घेतला. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिल्ह्यातील विविध विकास कामे, प्रकल्प, योजना, उपक्रमांच्या सद्यस्थितीची माहिती सादरीकरणाद्वारे दिली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.